नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. आपण MahaTET ची तयारी करतो आहे आणि त्यामध्ये परिसर अभ्यास नावाचा घटक जो तुम्हाला 30 गुणांसाठी आहे. तुम्हाला मी सांगितलं की परिसर अभ्यासामध्ये इतिहास हा विषय आहे, पंचायत राज आहे, राज्यघटना आहे आणि भूगोल हे चार विषय मुख्यत्वे या ठिकाणी आपल्याला दिसतात. या ठिकाणी परिसर अभ्यास हे जे आपला घटक आहे यामधली ओळख भारताची नावाचा एक टॉपिक इथे आपण आज कव्हर करणार आहोत, जो की परीक्षाभिमुख आहे. तुम्हाला या लेक्चरवर आधारित किमान 1-2 प्रश्न तरी या परीक्षेमध्ये येतील, यात काही शंका नाहीये. तुम्ही नवीन असाल तर rohidas chondhe patil GST inspector ही आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला MahaTETच्या नवीन बॅचला प्रवेश घ्यायचा असेल, काही अडचण असेल तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. इथे तुम्हाला बॅच भेटेल, कोर्स भेटेल, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड भेटेल. आता हे लेक्चर मी रेकॉर्ड करून तुम्हाला टाकतोय, परीक्षाभिमुख लेक्चर आहेत, लाईव्ह असेल, रेकॉर्डेड असेल, काही स्क्रीन रेकॉर्ड करून टाकतोय, काही डिजिटल स्क्रीनवर टाकतोय, सगळे मात्र तुमच्या कामाचे आहेत आणि हे एकदम बेसिक स्वरूपाचं लेक्चर आहे. बघा, भारतातल्या प्रमुख नद्या, नद्यांवर प्रश्न आले. आता याच्यावर काय येतं ते मी तुम्हाला या ठिकाणी चर्चा करणार आहोत. बघा, एकदम आपण सुरुवातीला इकडे वरती जे हिमालयीन नद्या आहे ना तिकडे जाऊया. याच्यामध्ये ना त्या पंजाब नावाचा हा जो प्रदेश आहे ना, इथे हे पंजाब नावच पडले 5 नद्यांच्या याच्यावर. मी तुम्हाला एक शॉर्टकट दिलं होतं बघा, सबीरा चिलम, हे लक्षातच ठेवायचे शॉर्टकट, सबीरा चिलम. तुम्ही म्हणाल हे काय भानगड आहे सबीरा चिलम? हे बघा इथे सतलज, बियास, रावी, चिनाब आणि झेलम या सिंधूच्या उपनद्या. ही सिंधू चालली इकडे वाहत, ही वरून गिलगिट कडून इकडे गिलगिट बघतायत तुम्ही, ही वरती शोक बघतायत, हे इथून आली, हे सबीराच्या वरती जो इथे टिंब देतो मी इथून ही सिंधू सुरू झाली आहे, अशी अशी चालली. आणि ज्या दक्षिणेकडून उत्तरेकडे असलेल्या उपनद्या सबीरा चिलम, सतलज, बियास, रावी, चिनाब, झेलम या लक्षात ठेवायचे. इथे घग्गर नावाची उपनदी एक लक्षात ठेवा, इकडे वरती चालली बघा ही घग्गर. ओके, पुढे मग ही गंगा नदी, गंगेची उपनदी यमुना आहे, इथे तुम्ही बघतायत गंगेचा उगम आहे, त्याच्या बाजूला ही यमुना वाहत येते. यमुनेला मिळणाऱ्या उपनद्या बघा चंबळ, सिंध, बेटवा, केन. उद्या तुम्हाला यमुनेच्या उपनद्या विचारल्या तर त्या दक्षिणेकडून थोड्याशा उत्तरेकडे ईशान्येकडे चालल्या आहे. बुंदेलखंड नावाचा प्रदेश बघा इथे यमुनेच्या खाली. गंगेच्या उपनद्यांमध्ये इथे गोमती आहे, शारदा आहे, घागरा आहेत, गंडक आहे, कोशी आहे. आता याच्यामध्ये ना या घागरा, गंडक, कोशी या तीन नद्या आहे ना पात्र बदलणाऱ्या नद्या म्हणून ओळखल्या जातात, गंगेच्या डाव्या तीरावरून मिळणाऱ्या नद्या. आता इथे यमुनेला उजवीकडून मिळणाऱ्या चंबळ, सिंध, बेटवा, केन आहेत. इकडे पुढे पुन्हा ही शोन नावाची नदी पुढे गंगेला मिळते. कोशी, हुगळी ही एकदम ती वितरिका म्हणतो हिला आम्ही, म्हणजे बंगालच्या उपसागराला मिळताना गंगेचे दोन हे पडतात, मुखावर दोन भाग पडतात, एक इकडे जाते आणि इकडे जाते, ही हुगळी नावाची ती. त्याच्यानंतर खाली मग दामोदर नदी आहे, सुवर्णरेखा नदी आहे, सुवर्णरेखेवर प्रश्न आलाय. छोटा नागपूर पठाराच्या खाली या नद्या इथे बघताय तुम्ही, खाली महानदी आहे.
त्याच्यानंतर इथे ब्राह्मणी नावाची नदी आहे. आता इथे तुम्ही थोडंसं ईशान्येकडे गेलात ना, इकडे हे जे सेवन सिस्टर्स आहेत, इथे ब्रह्मपुत्रा जी की इकडे वरती वाहताना सांगपो नावाने वाहते, पुढे तिलाच आम्ही दिहांग म्हणतोय. दिहांग, सुबानसिरी या उपनद्या ब्रह्मपुत्रेच्या आहेत. मनास ही उपनदी ब्रह्मपुत्रेची आहे. त्याच्यानंतर इथे थोडंसं तुम्हाला इथे या ईशान्य भारतात बराक आणि सुरमा नावाच्या नद्या सुद्धा दिसत आहेत. आता हे न्यू मूर बेट यावरून कोणत्या दोन देशांमध्ये वाद सुरू होता असा एक प्रश्न येऊन गेलाय, बांगलादेश आणि भारत. पुढे थोडंसं आपण खाली येऊया. आता इथे हा जो मरुभूमी आहे, याचा वाळवंटी प्रदेश म्हणतोय आपण, इथे मारवाड मरुभूमी, कच्छ, सौराष्ट्र, हे सौराष्ट्र गुजरातचा भाग झाला, मारवाड वगैरे हा याचा राजस्थानचा भाग झाला. इथे एक या वाळवंटातून वाहणारी लुनी नावाची नदी एक लक्षात ठेवा. साबरमती आणि मही नद्या लक्षात ठेवा, या अरबी समुद्राला मिळत आहेत. पुढे नर्मदा आहे, पश्चिम वाहिनी नर्मदा आणि त्याच्या खाली तापी. नर्मदेच्या वरती इथे हा विंध्य आणि वरती माळवा, माळवाच्या वर हा मेवाड आहे आणि त्याच्यावर अरवली पर्वत आहे. हे यांचे स्थान सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचे आहे. विंध्यच्या खाली मग सातपुडा पर्वतरांग, नंतर तापी. ते आपण नसा तासा गोह भीमक्रो नावाचं एक शॉर्टकट बघितलंय, आहे लक्षात? न म्हणजे नर्मदा, सा म्हणजे सातपुडा, ता म्हणजे तापी, न सा ता, पुन्हा सा म्हणजे सातमाळा, इथे सातमाळा, न सा तासा गो गोदावरी, ह म्हणजे इथे हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगे गोदावरी, गो ह भी, भी म्हणजे इथे भीमा नदी आहे, मग भीम, म म्हणजे इथे याचे डोंगर आहे आणि पुढे क्रू आहे, महादेवाचे डोंगर आपण म्हणतो. हा सह्याद्री आहे, सध्या त्याची भटकंती मी करतोय, गडकिल्ले चढतोय. पुढे मग इथे मराठवाड्यामध्ये मांजरा या गोदावरीला मिळणारी ही नदी, इकडून वर्धा येते, वैनगंगा येते, त्यांच्या संगमाला आम्ही प्राणिता म्हणतोय. पुढे इकडे इंद्रावती आहे, शबरी आहे, इकडे महानदी तुम्ही बघितलीच. आता खाली दक्षिणेत गेले ना तुम्ही, तुम्हाला तुंगभद्रा, कृष्णा, मुख्य इथे भीमेच्या खाली कृष्णा नदी दिसेल. त्याच्यानंतर इथे तुंगभद्रा आहे, पेन्नार आहे इथे जी पूर्व किनाऱ्याला मिळते. मलबार, मलबार किनारा कोणत्या राज्याला लागून आहे मला सांगा? ते किनारपट्टीला कोरोमंडलला लागून असलेले राज्य कोणते? हा कोरोमंडलची किनारपट्टी, कावेरी नदी इथे, इकडे पेरियार आहे. मला वाटतं भारताचा नकाशा नद्यांच्या संदर्भात तुम्ही समजून घेतलाय आणि निश्चितपणे याचा फायदा तुम्हाला होणार आहे. सोप्या पद्धतीने या ठिकाणी या सगळ्या गोष्टी मी तुमच्या समोर आणतोय. आपल्याला जी परीक्षेभिमुख आहे ना ते आपण बघतोय. थोडंसं आता प्राकृतिककडे जाऊया आपण. बघा या ठिकाणी याची थोडी सूची बघितली तुम्ही, उंची जर बघितली 8000 मीटर पर्यंत उंच आणि खाली समुद्र सपाटीची लेव्हल. इथे एकदम हिमालयीन भागात जर बघितलं तुम्ही, काही महत्वाची शिखरं आपल्यासाठी महत्वाचे आहे. इथे काराकोरम हे K2 हे सर्वोच्च शिखर 86-81 मीटरचं K2 लक्षात ठेवायचं आहे. K2, K2ला दुसरं कोणतं नाव आहे माहिती आहे? इथे साल्ट सरोवर आहे, नंगा पर्वत या ठिकाणी 8126 आहे. इकडे गिलगिट, इथे लडाख पर्वत, झास्कर, काल झापीशी मी तुम्हाला सांगितलं बघा, सगळ्यात वरती काराकोरम, नंतर मग लडाख, नंतर झास्कर, नंतर पीर पंजाल, नंतर शिवालिक. ते काल झापीशी आहे ना, ती शॉर्टकटच लक्षात ठेवा. हे काल झापीशी उत्तरेकडून दक्षिणेकडे या जे पर्वतरांगा आहे का यांचा हा क्रमच आहे हिमालयीन पर्वतरांगांचा. विचारला गेला काराकोरम बघा सगळ्यात वरती, नंतर तुम्ही जर बघितलं लडाख आहे बघा, ही सगळ्यात वरती इथे काराकोरम, नंतर मग लडाख, ओके लडाख, नंतर ही झास्कर, नंतर पीर पंजाल, ही उलर सरोवर इथे यामध्ये उलर, नंतर मग हे सिंधू चिनाब नदी आहे आणि नंतर शिवालिक रांग आहे सगळ्यात पायथ्याशी. पुढे मग कामेट नावाचं शिखर बघताय तिथे तुम्ही, नंदादेवी बघतायत, हे उत्तराखंड वगैरे तो प्रदेश. इकडे राकस सरोवर, मान सरोवरामधून काही महत्वाच्या नद्यांचा उगम आहे. पुढे मग तुम्ही रोहिलखंड बघतायत खाली देहराडूनच्या खाली, इकडे भारतीय महावाळवंट, इकडे राजस्थानचा भाग आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे सरोवर दिसत आहेत, राजस्थानमधलं सांबर खाऱ्या पाण्याचं सरोवर, इकडे मारवाडचं पठार आहे, लुणी नदी आपण आधी बघितली, मेवाडचं पठार आहे, चंबळ, सिंध, बेटवा या यमुनीच्या उपनद्या तुम्ही बघतायत, केन असेल, धसान असेल या नदी. खाली मग बुंदेलखंडचं पठार आहे, माळव्याचं पठार आहे भोपाळजवळ, कैमूरचे डोंगर या ठिकाणी इकडे बघा, बागेलखंड त्याच साईडला बघतोय आपण. त्याच्यानंतर तुम्हाला पूर्वेकडून उत्तरेकडे वगैरे असे क्रम जर वेगळे विचारले ना तर तेही तुम्हाला पश्चिम पूर्व विचारले ना तर महादेवाचे डोंगर आहे, त्याच्यानंतर मैकल डोंगर आणि नंतर छोटा नागपूरचा पठार, हा असा असा हा क्रम आहे पश्चिमकडून पूर्वेकडे. एकदम त्याच्या इकडे अजिंठ्याचे सातमाळ्याचे डोंगर तुम्ही किंवा सातपुडा पर्वतरांग या ठिकाणची इकडे ती ती लक्षात ठेवू शकता. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. खाली आमचं महाराष्ट्रात तुम्ही थोडी घुसलात तर तुम्हाला एक कळसुबाई दिसेल जे 1646 आहे. पुढे हरिश्चंद्र बालाघाटचे हरिश्चंद्रगड तो आहे, महाबळेश्वर खाली आणखी खाली मग सीना नदी असेल, भीमा नदी असेल, इकडे खाड्या त्याही तुम्हाला दिसत आहेत. तेलंगणाचं पठार आहे, हे पठार महाराष्ट्र पठार, तेलंगणाचं पठार, खाली कर्नाटक पठार, यांचे थोडेसे तुम्हाला म्हणजे हे माहित असले पाहिजे, स्थानं माहित असावीत. सरोवर म्हणाल तर इकडे कोलेरू सरोवर कृष्णा नदीच्या याच्याशी मुखाशी, पुलिकत सरोवर इथे तुम्ही बघतायत. खाली पालखी समुद्र दुनिया आहे, वेमनाड इकडच्या साईडला आहे केरळकडच्या. इथे मग कार्डमम पर्वतरांगा असेल, अनेमले पर्वत असेल, अनेमुडी नावाचं शिखर या ठिकाणी 2695 तुम्ही बघताय, निलगिरी पर्वत इथे बघताय. तर मित्रांनो अशा पद्धतीने या सगळ्या बाबी तुमच्या समोर आहेत. भारताचा जो प्राकृतिक भूगोल आम्ही बघतो ना तिथे याची माहिती तुम्हाला असली पाहिजे. आणि भारतीय द्वीपकल्प नावाची एक कन्सेप्ट आहे. कशाला म्हणतो आम्ही भारतीय द्वीपकल्प? समजून घेण्यासारख्या गोष्टी आहे आणि समजून घ्याच असं माझं म्हणणं आहे. भारतीय भूखंडाच्या तीन दिशांनी पाण्याने व्यापलेला आणि दक्षिणेकडे निमुळता होत जाणारा जो भाग आहे का त्याला सगळ्या भागाला आम्ही द्वीपकल्प असं म्हणतो. मग त्यामध्ये नद्या, पर्वत, पठार, मैदान, बेट सगळंच आहे.
आपल्या देशाचा विस्तार मोठा आहे, 8000 मीटर पर्यंत उंची त्याची. हवामानात विविधता आहे, पिकामध्ये विविधता आहे, परंपरा, चालीरीती, पेहराव, भाषा सगळ्या ठिकाणी विविधता आहे. तुम्ही बघताय या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे प्रदेश दिसत आहेत. वन आहे, वाळवंट आहेत, मैदानी प्रदेश, पर्वतीय प्रदेश, दलदलीचा प्रदेश, सगळे वेगवेगळे प्रदेश तुम्हाला दिसत आहेत. आता वेगवेगळ्या राज्यांच्या राजधान्या मला वाटतं इथे तुमचा चुकायचा विषय नाहीये. जम्मू काश्मीर श्रीनगर तुम्ही बघतायत. आता इथे तसे दोन या ठिकाणी केंद्रशासित प्रदेश झाले आहेत, हिमाचल प्रदेश शिमला. आता हरियाणा आणि पंजाबची राजधानी चंदीगड आहे, उत्तराखंडची डेहराडून आहे, राजस्थानची जयपूर आहे, उत्तर प्रदेशची लखनौ आहे. पुढे इथे सेवन सिस्टरच्या राजधान्या बऱ्याच जणांच्या चुकतात. सिक्कीमची गंगटोक, अरुणाचल प्रदेशची इटानगर, आसामची दिसपूर, मेघालयची शिलाँग, नागालँडची कोहिमा, मणिपूरची इम्फाळ, मिझोरामची ऐझवाल आणि त्रिपुराची अगरतळा या इथलच्या राजधान्या लक्षात ठेवा. बिहारची पटना, झारखंडची रांची, पश्चिम बंगालची कलकत्ता, ओडिशाची भुवनेश्वर, छत्तीसगडची रायपूर, पुढे मध्य प्रदेशची भोपाळ, गांधीनगर गुजरातची राजधानी आहे, महाराष्ट्राची मुंबई तुम्हाला माहिती आहे, तेलंगणाची हैदराबाद आहे, आंध्र प्रदेशची राजधानी आता नवीन तुम्हाला माहिती आहे अमरावती बनते, कर्नाटक गोव्याची पणजी आहे, कर्नाटकची बंगळुरू आहे, पुढे तमिळनाडूची तुम्ही या ठिकाणी बघतायत चेन्नई ही राजधानी आहे, केरळची तिरुवनंतपुरम आहेत. या महत्वाच्या राजधान्या तुम्हाला या ठिकाणी माहिती असल्या पाहिजे प्रत्येक राज्याच्या. आणि दिल्ली भारताची राजधानी, राजस्थान हे भारतातलं सर्वात मोठं राज्य, मग मध्य प्रदेश तिसऱ्या क्रमांकावर, महाराष्ट्र सगळ्यात कमी क्षेत्र गोव्याचं, या लहान लहान बाबी आहे. तुम्हाला मी आधी सांगितलं की बेसिक आहे, हे एकदम बेसिक आहे. भारतातली काही महत्वाची बेटं, त्यामधल्या काही बेटांच्या याच्यामध्ये आपण एका बेटाची राजधानी आता त्याचं नाव बदलवलंय, कोणत्या बेटाच्या राजधानीचं नाव बदलवलंय, ते काय केलंय ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगता आलं पाहिजे. कोकणातले किल्ले तुम्ही बघतायत, हा जंजिरा भव्य असं बांधकाम असलेला. त्याच्यानंतर मग या ठिकाणचे तुम्हाला वाहतूक मार्ग आणि नगदी पिकं दाखवलेली आहेत त्या नकाशामध्ये. वेगवेगळे जलमार्ग, सुवर्ण चतुष्कोन वगैरे तुम्ही बघतायत. पूर्व पश्चिम जोडणारा, दक्षिण उत्तर जोडणारे काही मार्ग या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. मित्रांनो, MahaTETची बॅच abhyas katta ॲपवर चालू आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात मी डेली लेक्चर्स तुमच्यासाठी टाकत असतो. जेव्हा लाईव्ह असेल तेव्हा नोटिफिकेशन तुम्हाला येतं, किती वाजता लाईव्ह आहे, तिथे तुम्हाला जॉईन व्हायचं असतं लाईव्ह लेक्चर्समध्ये. आणि इतर वेळेस मी रेकॉर्डेड लेक्चर्स सुद्धा अपलोड करत असतो. निश्चितपणे abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. आपला अभ्यास आणखी तुम्हाला सोपा या ठिकाणी करता येणार आहे. आता इथे बघा, थोडंसं आपलं घर आणि पर्यावरण नावाचं एक टॉपिक आहे, याच्यामध्ये तुम्हाला फक्त काय येऊ शकतं ते मी बोलतो, जास्त सोप्या मुद्द्यावर मी जात नाही. बघा, थोडंसं भारताच्या नकाशाकडे बघितलं ना, एकदम वरती इथे पर्वतीय प्रदेश आहे इथपर्यंत बघा, मग खाली मैदानी प्रदेश इथे सुरू होतो, हा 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 पूर्ण गंगेचं खोरं. इकडे सुद्धा पर्वतीय प्रदेश दिसतोय, ईशान्येकडे तुम्हाला जास्त पावसाचा प्रदेश इथे.
मध्यम पावसाचा प्रदेश इकडे बघतायत, पठारी प्रदेश इथे, वाळवंट इकडे, इकडे दलदल आहे, कमी पावसाचा प्रदेश हा महाराष्ट्रात वगैरे तुम्ही बघतायत. पण महाराष्ट्राची पश्चिम किनारपट्टी जास्त पावसाचे प्रदेश आहे, जे खाली पठार आहे, कर्नाटकचं पठार वगैरे म्हणतो, आणि त्याच्या खाली दक्षिणेकडे आणखी जास्त पावसाचा प्रदेश आहे. म्हणजे पावसाचं थोडंसं प्रमाण कसं बदलत जातं तेही तुम्हाला या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. मग त्याच्यात घरांच्या याच्यावर त्याचा कसा परिणाम होतो, बेघरपणा कशामुळे आहे ते तो एक मुद्दा इथे हे केलाय की घरं नाही बरेचांना, परवडणारी घरं नाही, अपुरे आर्थिक उत्पन्न आहे, बेरोजगारी आहे, शारीरिक मानसिक आजार आहे, नैसर्गिक आपत्ती आहे, दारिद्र्य आहे, या कारणामुळे बेघरपणाची समस्या, निवाऱ्याची समस्या या ठिकाणी जाणवते आहे. पुढे मग माणसाच्या निवाऱ्यात कसे बदल होत गेले ते तुम्हाला दाखवले. आता परिसर अभ्यास म्हटल्यावर या बाबींचा आम्हाला एक जनरल माहिती असली पाहिजे, जी परीक्षेभिमुख आहे त्या गोष्टींनी पर्यावरणाची हानी होते म्हणजे नेमकं काय होते, डोंगर पोखरणं असेल, वाळूचा उपसा करणं असेल, पाण्याचा अतिरिक्त वापर असेल, झाडं तोडणं असेल, हे सगळे या ठिकाणी कुठेतरी जमिनीला हानी करणारे घटक आहेत माहीत असावं. आता पर्यावरणपूरक घरं कशी असतात, तर नैसर्गिक साधनांचा कमीत कमी वापर या ठिकाणी होतो, अपारंपरिक ऊर्जा साधनं वापरली जातात, पाण्याचा पुनर्वापर आहे, टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर आहे, कृत्रिम साहित्य रंगाचा अभाव आहे, नैसर्गिक प्रकाश आणि खेळती हवा आहे. बघा या ठिकाणी पर्यावरणपूरक घर कशा पद्धतीने तुम्हाला दिसते, वा मस्त आहे. जलपर्यटन हा एक या ठिकाणचा एक नवीन पाण्याखालचा निवारा आपण त्याला म्हणतोय, तो एक प्रकार आता उदयाला येतो आहे. मुंबई शहराबद्दल यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की 7 बेटांचं हे शहर कशा पद्धतीचं आहे ते तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. मित्रांनो, अशा पद्धतीने परिसर अभ्यास आहे, बेसिक आहे, खूप सोपा असा हा विषय आहे आणि इथे तुमचे आउट ऑफ मार्क्स आले पाहिजेत. चला सगळ्यांना शुभेच्छा. व्हिडिओ आवडत असेल लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि MahaTETच्या बॅचवर सध्या ऑफर चालू आहे abhyas katta ॲपवर, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, डाउनलोड करा आणि लगेच जॉईन होऊन जा. धन्यवाद.